नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी एकच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. संविधान दिवस आज साजरा होत आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला देशाच्या संविधान सभेनं संविधानाचा स्वीकार केला होता. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी लागू झालं. मुंबईत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आज बारावा स्मृतिदिन पाळण्यात येत आहे. पाकिस्तानातल्या लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेनं घडवून आणलेल्या या हल्ल्यात एकशे साठहून अधिक व्यक्तींचा बळी गेला होता. या हल्ल्यात बळी पडलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना आदरांजली वाहण्यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दक्षिण मुंबईतल्या पोलीस मुख्यालयात अलीकडेच बांधण्यात आलेल्या स्मारकस्थळी हा कार्यक्रम होणार आहे. मात्र कोरोना विषाणूच्या साथीच्या पार्श्वभूमीवर लोकांना मर्यादित संख्येतच या कार्यक्रमात उपस्थित राहता येईल. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यासह इतर मंत्र्यांनी या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून हुतात्म्यांना अभिवादन केलं. कोविड रुग्णांची संख्या सलग अठराव्या दिवशी पन्नास हजारांपेक्षा कमी राखण्यात भारताला यश आलं आहे. काल दिवसभरात चव्वेचाळीस हजार चारशे एकोणनव्वद नव्या रुग्णांची नोंद झाली, तर पाचशे चोवीस जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. देशात कोरोना विषाणू बाधित रुग्णांची एकूण संख्या आता ब्याण्णव लाख सहासष्ट हजार सातशे सहा झाली आहे, तर मृतांचा आकडा एक लाख पस्तीस हजार दोनशे तेवीस इतका आहे. काल छत्तीस हजार तीनशे सदुसष्ट रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. देशात आतापर्यंत शहाऐंशी लाख एकोणऐंशी हजार एकशे अडोतीस रुग्ण बरे झाले असून सध्या चार लाख बावन्न हजार तीनशे चव्वेचाळीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. देशात रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक सात दोन टक्के तर मृत्यूदर एक पूर्णांक चार सहा टक्के इतका आहे. देशात चालू खरीप विपणन हंगामात तीनशे चार लाख टन धानाची खरेदी करण्यात आल्याचं कृषी मंत्रालयानं सांगितलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही खरेदी सतरा पूर्णांक आठ दोन टक्के इतकी अधिक आहे. महाराष्ट्रासह पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, तेलंगणा, उत्तराखंड, तामिळनाडू, चंदीगड, जम्मू काश्मीर, केरळ, गुजरात आणि आंध्र प्रदेशात धान खरेदी योग्य रीतीनं सुरू असल्याचंही मंत्रालयानं सांगितलं. लँडलाईन फोनवरून मोबाईलवर फोन करण्यासाठी संबंधित नंबरच्या आधी शून्य लावावा लागणार असल्याचं दूरसंचार मंत्रालयानं सांगितलं आहे. पुढच्या वर्षी पंधरा जानेवारीपासून हा बदल लागू होईल. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायनं शिफारशीवरून हा निर्णय घेण्यात आल्याचं मंत्रालयानं सांगितलं. लँडलाईनवरून लँडलाईनवर आणि मोबाईलवरून लँडलाईनवर फोन करण्यासाठी कोणताही बदल करण्यात आलेला नसल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं.
शेतकरी विरोधी कृषी कायदे तसंच कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द कराव्यात या आणि इतर मागण्यांसाठी देशभरातल्या दहा केंद्रीय कामगार संघटनांनी आज देशव्यापी संप पुकारला आहे. या संपाला दोनशे पन्नासपेक्षाही जास्त किसान संघटनांनी पाठिंबा दिला आहे. दरम्यान संपात सहभागी होणाऱ्या शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं शासनानं म्हटलं आहे. राज्य शासनाच्या वतीनं संत साहित्य तसंच मानवतावादी कार्यासाठी दिला जाणारा सन दोन हजार एकोणावीस वीसचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हबप बद्रीनाथ महाराज तनपुरे यांना जाहीर झाला आहे. कार्तिकी एकादशीचं औचित्य साधून राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री अमित देशमुख यांनी काल मुंबईत या पुरस्काराची घोषणा केली. संत साहित्याविषयी उत्कृष्ट लेखन करणाऱ्या किंवा संतांना अभिप्रेत असलेलं मानवतावादी कार्य करणाऱ्यांना राज्य शासनाच्या वतीनं दरवर्षी ज्ञानोबा तुकाराम पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. पाच लाख रुपये, मानपत्र तसंच मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हभप बद्रीनाथ महाराज तनपुरे हे पंढरपूर इथल्या तनपुरे महाराज आश्रमाचे विद्यमान अध्वर्यू असून वारकरी परंपरा आणि गाडगे महाराजांची परंपरा याचा समन्वय साधणारे संप्रदायातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून ते ओळखले जातात. साने गुरुजींपासून ते डॉक्टर दाभोलकरांपर्यंत परिवर्तनाच्या चळवळीतील विविध घटकांशी त्यांचं सहचर्य राहिलं आहे. साताऱ्याहून मुंबईकडे जाणाऱ्या एसटी बसला मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर आज पहाटे अपघात झाला. यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाला तर सोळा जण जखमी झाले. मृत व्यक्ती मुंबईतला बेस्ट कर्मचारी असल्याचं समजतं. बसने पाठीमागून एका अज्ञात वाहनास धडक दिल्यानं हा अपघात झाला. निवार चक्रीवादळ काल रात्री तामिळनाडूच्या समुद्र किनाऱ्यावर धडकलं असून चेन्नईसह अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. सहा तासानंतर चक्रीवादळाचा जोर कमी होईल, मात्र याचा प्रभाव म्हणून पंधरा तास पाऊस पडत राहील असं हवामान विभागानं सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता.